नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत 15हून जास्त भारतातील अशी कीटकनाशकं जी आपल्याकडे सर्रास वापरली जातात, पण ती 70हून जास्त देशांमध्ये बंद आहेत, बँड आहेत. त्यांची 256 नोंदणीकृत उत्पादने आहेत. म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर पूर्णपणे बंदी असलेली कीटकनाशकेसुद्धा भारतात वापरली जात आहेत. आणि आपण बघणार आहोत त्या कीटकनाशकांची पिके, त्यांचे आरोग्यावरील परिणाम आणि बंदीची स्थिती. यातलं पहिलं रसायन आहे इमिडाक्लोप्रिड. कॉन्फिडॉर नावाच्या ब्रँडनी, बायरनी हे इंट्रोड्यूस केलेलं आहे. इतर ब्रँड आहेत ॲडमायर, गॉचो किंवा मेरिट. यांचं पिकं आहेत तांदूळ, कापूस, भाज्या जसं टोमॅटो, वांगी आणि फळे आंबा, लिंबू. आरोग्यावर परिणाम तर तात्काळ जो परिणाम आहे जो वापरणाऱ्याला होतो तो मळमळ, उलट्या, थकवा किंवा झोप येणे, डोकेदुखी, चक्कर, त्वचा किंवा डोळ्यांची जळजळ. पण दीर्घकालीन परिणाम जो रेसिड्यूनंतर होतो तो आहे मज्जासंस्थेचे विकार, थायरॉईडची समस्या, प्रजनन संस्थेवर परिणाम, स्मृती आणि बुद्धिमत्तेवर परिणाम. आंतरराष्ट्रीय बंदी याची अशी आहे की युरोपियन युनियननी त्याला बाहेरील वापरावर पूर्णपणे बंदी घातलेली आहे 27 देशामध्ये. कॅनडामध्ये मर्यादित वापर, हळूहळू बंदी आहे. भारतात अजूनही मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. तर पर्यावरणाचा याच्यावर परिणाम काय आहे? तर मधमाशांसाठी अत्यंत विषारी आहे. हे लक्षात घ्या, मधमाशा संपल्या तर माणूस संपणार आहे, विश्व संपणार आहे. कारण 80% पॉलिनेशन या मधमाशांच्या जातीतले कीटक करतात. दुसरं, जमिनीमध्ये 997 दिवसापर्यंत याचा रेसिड्यू राहतो. यावेळेला मी मुद्दामून रेसिड्यूचा उल्लेख इथे केलेला आहे, कारण माझ्याशी काही लोक आर्ग्युमेंट करत होते की रेसिड्यू फ्री करायला किती दिवस लागतात, म्हणजे डिकम्पोजिशन हा परिणाम तुम्ही का विचारात घेत नाही. पाण्याच्या दूषितीकरणाचा सगळ्यात मोठा धोका आहे याच्यापासून. या पुढचं रसायन आहे मोनोक्रॉटोफॉस किंवा मोनोसिल नावाने विकलं जातं. मुख्य विविध ब्रँड आहेत त्याच्यात. ॲझोड्रिन किंवा मॉनिटर या नावाने सुद्धा उपलब्ध आहे. ह्याचे लक्षित पिकं आहेत कापूस, तांदूळ, ऊस आणि परत भाज्या. रिसेंटली भाज्यांवर याच्यावर बंदी आलेली आहे. अत्यंत विषारी म्हणजे मज्जासंस्थेचे गंभीर नुकसान करतं आहे. श्वसन क्रियेत अडचण आणि बंद पडणे, अतिरिक्त घाम, लाळ, स्नायूंचे वळण आणि झटके, उच्च मृत्यूदर आहे. विषबाधेच्या प्रकरणांमध्ये सगळ्यात जास्त ह्याचं हे आहे. दीर्घकालीन परिणाममध्ये कायमस्वरूपी मज्जासंस्थेचे नुकसान, स्मृतिभ्रंश, बुद्धिमत्तेचे नुकसान, नैराश्य, मानसिक विकार, पार्किन्सनसारखी लक्षणे. आंतरराष्ट्रीय बंदीची स्थिती, अमेरिकेत बंदी केली आहे. अमेरिकेत बंदी जनरली खूप उशिरा होते.
टोटल 50+ देशांमध्ये बंदी आहे. युरोपियन बंदी मध्ये पूर्ण 27 पूर्णपणे बंद आहे. ऑस्ट्रेलिया बंद आहे. भारतातली स्थिती, भाज्यांवर बंदी केलेली आहे, इतर पिकांवर अजूनही वापर चालू आहे. अत्यंत धोकादायक आहे. जगभरात 50 देशांनी बंद करूनसुद्धा भारतामध्ये सर्रास वापर. ह्याच्या पुढचं आहे पॅराक्वॅट, ग्रॅमोझोन. तर ग्रॅमोझोन हे सिजेंटा कंपनीचं इथे उपलब्ध आहे. विडॉल किंवा पॅराझोन अशा ह्यांनी पण उपलब्ध आहे. लक्षित पिकं म्हणजे तणांच्या नियंत्रण, म्हणजे तणनाशक हे मागच्या लिस्टमध्ये घ्यायचं राहिलं माझं. आणि चहा, कॉफी, रबर ह्याच्यामध्ये तण नियंत्रणासाठी वापरलं जातं. आरोग्यावरील परिणाम, फुफ्फुसांचे गंभीर नुकसान, मूत्रपिंड यकृताचे निकामी करणं, त्वचेवर गंभीर जळजळ, अनेकदा जीव घेणे, कोणताही उतारा उपलब्ध नाही. दीर्घकालीन परिणाम काय? पार्किन्सन्स रोगाशी मजबूत संबंध, फुफ्फुसांचा फायब्रोसिस, मूत्रपिंडाचे नुकसान, डोळ्याचे नुकसान आणि मोतीबिंदू. आंतरराष्ट्रीय बंदी स्थिती, युरोपियन युनियनमध्ये बंदी आहे, स्वित्झर्लंड, ब्राझील बंदी आहे, चीन, एकूण 70+ देशांमध्ये बंदी आहे. भारतात अजूनही नोंदणीकृत आणि वापरले जाते. या पुढचं आहे कार्बेन्डिझम. मुख्य ब्रँड बायरचा बेवेस्टीन नावाने उपलब्ध आहे. इतर ब्रँड डेरोसल, बीटल, स्पिन. लक्षित पिकं ह्याच्यात परत तांदूळ म्हणजे भात, कापूस, भाज्या ह्याच्यामध्ये बुरशी किंवा अँथ्रॅकनॉस किंवा अशा गोष्टी कंट्रोल करायला टमॅटो, मिरची जे आपण रेग्युलर वापरतो त्या गोष्टींमध्ये ह्याचा खूप वापर आहे. फळांमध्ये कुजण्याचे रोग, खवला, ह्याच्यामध्ये सफरचंद, द्राक्षांपासून सगळीकडे ह्याचा उपयोग होतो. तात्काळ परिणाम ह्याचे त्वचेशी संवेदनशीलता आणि ॲलर्जिक प्रतिक्रिया, डोळे आणि श्वसन मार्गाची जळजळ, मळमळ, उलट्या. दीर्घकालीन परिणाम आहेत गंभीर जन्मदोष, पुरुषांच्या प्रजनन क्षमतेवर परिणाम, यकृताची विषाक्तता, हार्मोनल डिस्ट्रप्शन, कर्करोगाचा संभाव्य धोका. आंतरराष्ट्रीय बंदीमध्ये युरोपियन युनियननी बंदी घातली 2014पासून प्रजनन ह्याच्यावर जो परिणाम आहे त्यासाठी. अमेरिकेतली नोंदणी रद्द झालेली आहे. ऑस्ट्रेलियामध्ये मर्यादित वापर आहे. भारतात मोठ्या प्रमाणावर वापर आहे. गंभीर जन्मदोषकारक असूनसुद्धा भारतामध्ये मोठ्या प्रमाणात वापर आहे. याच्या पुढचं आहे फिप्रोनिल किंवा रिजेंट नावाने विकलं जातं बायर कंपनीचं, किंवा टर्मिडोर, फ्रंटलाईन या नावाने पण इतर ब्रँड आहेत. हे सुद्धा कापूस, तांदूळ, ऊस, मका, भाज्या, फळछेदक ह्याच्यासाठी वापरलं जातं. तात्काळ परिणाम, मज्जासंस्थेची लक्षणे, झटके, डोकेदुखी, मळमळ, उलट्या, चक्कर, कमकुवतपणा, त्वचेची जळजळ आणि पुरळ. दीर्घकालीन परिणाम, थायरॉईड हार्मोनचे व्यत्यय, यकृताची विषाक्तता, मज्जासंस्थेचे विकार, एलर्जिक डर्मेटायटिस. आंतरराष्ट्रीय बंदीमध्ये 27+ देशामध्ये बाहेरील वापरावर निर्बंध 2013पासून.
ब्राझीलमध्ये निलंबित कम्प्लिटली मधमाशांच्या मृत्यूमुळे. भारतात आजही मोठ्या प्रमाणावर वापरले जाते. पर्यावरणावरील परिणाम, मधमाशांसाठी अत्यंत विषारी, मासे आणि जलचर यांच्यासाठी विषारी, जमिनीत दीर्घकाळ टिकणार आहे. त्यामुळे रेसिड्यूवाल्यांनी इथे लक्षात घ्या, जे मला रेसिड्यूसाठी बोलले काल त्यांनी ते लक्षात घ्या, मातीत दीर्घकालीन टिकणारे आहे हे. पुढचं आहे थायामिथॉक्सम. मुख्य ब्रँड म्हणजे ॲक्टारा, क्रुझर अशा नावाने उपलब्ध आहे. प्लॅटिनम किंवा फ्लॅगशिप अशा नावाने पण उपलब्ध आहे. तांदूळ, कापूस, गहू, मका, भाज्या ह्याच्यामध्ये परत टोमॅटो, वांगी आली, जे आपण रेग्युलरली वापरतो. आरोग्यावर परिणाम, मळमळ, चक्कर येणे, त्वचा आणि डोळ्यांची जळजळ, श्वसनक्रियेत अडचण, कमकुवतपणा आणि थकवा. दीर्घकालीन परिणाम, मज्जासंस्थेच्या विकासावर परिणाम, स्मृती आणि शिकण्याच्या क्षमतेवर परिणाम, थायरॉईडच्या कार्यात व्यत्यय आणि रोगप्रतिकारशक्तीमध्ये घट. हे लक्षात घ्या, जे शेतकरी हे रेग्युलरली वापरतात आणि त्यांच्या आजूबाजूला त्यांची मुलं असतात, त्यांच्या स्मृती आणि शिकण्याच्या वर ह्याचा परिणाम होतो आहे. आंतरराष्ट्रीय बंदी बघा, बाहेरील वापरासाठी 2018पासून 27हून जास्त देशांमध्ये बंदी. कॅनडामध्ये हळूहळू बंदी करण्याची प्रक्रिया चालू आहे. भारतातली स्थिती काय आहे? लोकप्रिय, कुठलेही निर्बंध नाहीत. यापुढचं आहे अट्रॉझिन. विविध निर्माते आहेत, सिजेंटा, UPL भरपूर कंपन्या करतात. लक्षित पिके परत मका, तण नियंत्रणसाठी परत हे तणनाशक आहे. ऊस, ज्वारी, चहा ह्याच्यातील तण नियंत्रण, त्वचा आणि डोळ्यांची जळजळ, पचनसंस्थेतील अस्वस्थता, श्वसन मार्गाची जळजळ, हार्मोनल डिसरप्शन म्हणजे अंतःस्रावी व्यत्यय, कर्करोगाचा धोका, स्तन, अंडाशय, प्रोस्टेट. मी कालच्या व्हिडिओत हा कव्हर केलेला आहे. प्रजनन संस्थेतील विकृती, जन्मदोष, हृदयविकाराच्या समस्या. युरोपियन युनियनमध्ये बंदी आहे 2004पासून 27हून जास्त देशात. स्वित्झर्लंडमध्ये बंदी, अनेक युरोपीय देशात वैयक्तिक बंदी आहे. भारतात मोठ्या प्रमाणावर वापर, 35 देशांमध्ये बंदी असून हार्मोनल डिसरप्टर असून ह्याचा जोरदार वापर चालू आहे. पुढचं आहे लॅमडा सायहॅलोथ्रिन. कराटे या नावाने, सिजेंटाच्या कराटे या नावाने विकलं जातं. वॉरियर किंवा आयकॉन नावाचे सुद्धा ब्रँड आहे. लक्षित पिके कापूस, तांदूळ, भाज्या, डाळी. तर डायमंड बॅक मॉथ भाज्यांमध्ये किंवा फळछेदक जे असतात त्याच्यासाठी वापरलं जातं. सगळ्या डाळींमध्ये सुद्धा हे आलं आहे, त्यामुळे बघा हे शेंगछेदक मावा म्हणून हे आहे, त्यामुळे हे खूप डीप पेनिट्रेशन आहे आपल्याकडे. तात्काळ परिणाम आहेत त्वचेवर जळजळ, जळण, चक्कर, डोकेदुखी, मळमळ वगैरे. पण दीर्घकालीन परिणाम मज्जासंस्थेवर परिणाम, त्वचेची संवेदनशीलता होते कायमची, संभाव्य हार्मोनल व्यत्यय आणि यकृतातील एन्झाईममध्ये बदल होतो आहे. आंतरराष्ट्रीय बंदीची स्थिती म्हणजे काय? युरोपियन युनियनमध्ये मंजूर पण निर्बंधासकट, निर्बंध आहे त्याचे भरपूर. अमेरिकेत मर्यादित वापराचे कीटकनाशक, खूप मर्यादित वापर. भारतात मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं, कुठलाही निर्बंध नाही. यापुढे आहे मॅकोझेब.
हे मुख्य ब्रँड आहे डिथेन M45 साफ या नावानी, UPL buyer इतकं आहे. तर बेसिकली तांदूळ म्हणजे भातामध्ये वापरलं जातं तपकिरी ठिपक्यासाठी, बटाट्यांमध्ये वापरलं जातं, टमॅटोमध्ये वापरलं जातं अर्ली ब्लाईट याच्यासाठी, द्राक्षांमध्ये वापरलं जातं डाउनी मिल्ड्यू म्हणजे बुरशीनाशक म्हणून. तर बेसिकली तात्काळ परिणाम आहे त्वचा, डोळ्यांची जळजळ, श्वसन मार्गाची जळजळ, ॲलर्जिक डर्मेटायटिस, मळमळ, उलट्या. दीर्घकालीन परिणाम आहे थायरॉईडच्या कार्यात व्यत्यय. तुम्ही बघा थायरॉईडच्या समस्या किती वाढल्यात आपल्या आजूबाजूला, एवढ्या होत्या का पूर्वी? विकास आणि प्रजनन विषाक्तता, मज्जासंस्थेवर परिणाम, पार्किन्सन्सचा धोका, संभाव्य कर्करोगजनक आहे. आता बंदी बघूया. युरोपियन युनियन निर्बंध मेटाबोलाइट चिंतेमुळे 27 देशांमध्ये, थायरॉईडच्या प्रभावामुळे पूर्वविचाराधीन अमेरिकेमध्ये. भारतातील स्थिती, पेरू, ज्वारी आणि टॅपिओकावर बंदी आहे, इतर पिकांवर वापर सर्रास चालू. तर आपण सारांश बघूया की तात्काळ कारवाईची गरज आहे. आपलं सरकार झोपलेलं आहे, आपले शेतकरी कमी शिकलेले आहेत, त्यांना हेही समजत नाही की ह्याचा वापर किती करायचा. त्यामुळे जेवढं प्रमाण आहे ना, चांगला इफेक्ट यावा म्हणून प्रमाणाच्या दुप्पट तिप्पट चौपट टाकलं जातं आहे. गंभीर आरोग्य संकट आपल्या आजूबाजूला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर बंदी असलेले कीटकनाशके भारतात वापरली जात आहेत, कोणीही ह्याच्यावर आवाज उठवत नाही. तात्काळ आरोग्य धोके काय आहेत? तर 15पैकी 12 कीटकनाशके आंतरराष्ट्रीय स्तरावर बंद आहेत. अनेकांमुळे गंभीर जन्मदोष होत आहेत. मज्जासंस्थेचे विकार कर्करोगाशी संबंधित आहेत. उच्च मृत्यूदर आहे. विषबाधेच्या प्रकरणामध्ये ह्यांचं नाव येतं. सर्वात धोकादायक असूनसुद्धा भारतात अजून वापर म्हणजे पॅराक्वाट बघा, मोनोक्रोटोफॉस बघा, ॲट्राझिन बघा, कार्बनडिझम बघा, सगळीकडे बंद आहे, आपल्याकडे चालू आहे. आपण याच्यावर वेळीच आवाज नाही उठवला तर आपली मुलं अशीच पांगळी किंवा सगळ्या विकारांसकट होणार आहेत. तात्काळ सुधारणा म्हणजे आंतरराष्ट्रीय सुरक्षा मानांकनाशी सुसंगतता. ॲटलिस्ट तेवढं तर करा, दुसऱ्यांनी बंदी केली तर आपण करा. 27 कीटकनाशकांच्या निर्बंधाच्या प्रस्तावाची अंमलबजावणी, सुरक्षित पर्यायांमध्ये गुंतवणूक आणि शेतकरी आणि शेतकऱ्यांचं शिक्षण आणि आरोग्य देखभाल सुधारणा हे महत्त्वाचं आहे. शेतकऱ्यांना ह्याच्यात अवेअरनेस तयार करणं खूप महत्त्वाचं आहे.